हरिओम शेळके साहेब.
कंबात कंबात ते जाऊ दे की सगळ्यांना. हा हा थांबा थांबा.
सर्वांचा जाग्यावर सन्मान करण्यात येत आहे. वेळेअभावी अगदी साधेपणानं हा सन्मान सोहळा साजरा होतो आहे. सपकाळ सर, लेंगे पाटील, सुमेश सपकाळ सर, दीपक पाथरीकर थर सर, राऊत नाना यांचाही सन्मान होतो आहे. जाधव सर, चव्हाण साहेब, कोलते साहेब, यशवंत साहेब.
अरे नाही नाही.
यानंतर लगेच बौद्ध वंदनाला सुरुवात होईल. सर्वांनी पायातले पायकणं काढून ठेवावे ही नम्र विनंती. कृपया, महापुरुषांचा जयंतीचा कार्यक्रम आहे. बौद्ध वंदना होताना कोणीही गडबड करणार नाही याची काळजी घ्या. विशेषतः आपले भ्रमणध्वनी बंद ठेवा. 2 मिनिटे शांतता ठेवा. थोड्याच वेळात बौद्ध.